कवी म्हणजे फक्त शब्दांनी युद्ध करणारा माणूस नाही. kavi kalush हा फक्त शब्दांचा योद्धा नव्हता, तर संभाजी महाराजांसोबत खऱ्या युद्धात खंबीरपणे उभे राहणारा, संभाजी महाराजांवर ज्यावेळेस औरंगजेब चालून आला होता त्यावेळेस त्यांच्यावर इतिहास लिहिणारा, त्यांच्यावर संस्कृत काव्य रचणारा हा kavi kalush त्यांच्यासोबत होता. औरंगजेबाने संभाजी महाराजांना जिवंत ठेवण्यासाठी एकच अट घातली होती, इस्लाम स्वीकार. पण संभाजी महाराजांनी ती अट फेटाळली आणि कवी कलशांनीही त्यांच्यासोबत मरण पत्करले. पण जर आपण नीट बघितले तर kavi kalush कोण होते, ते संभाजी महाराजांसोबत का उभे राहिले हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि तुम्ही पाहता DeTaali. kavi kalush यांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्यांना संस्कृत, मराठी आणि शास्त्रीय साहित्याचे उत्तम ज्ञान होते, ज्यामुळे त्यांना kavi kalush ही पदवी लाभली होती. ते संभाजी महाराजांच्या दरबारात त्यांच्या उपस्थितीमुळे केवळ साहित्यिक राहिले नव्हते, तर समाजाच्या आणि साम्राज्याच्या रणनीतीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे ते एक व्यक्तिमत्व बनले होते. 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर साम्राज्यामध्ये मोठा तणाव निर्माण झाला होता. संभाजी महाराज आणि त्यांचे सावत्र भाऊ राजाराम महाराज यांच्यामध्ये सत्ता संघर्ष उभा राहिला होता. अशा कठीण परिस्थितीमध्ये kavi kalush आणि हंबीरराव मोहिते हे संभाजी महाराजांचे समर्थक म्हणून उभे होते. त्यांनी केवळ शब्दांचे नव्हे तर आपल्या बुद्धीची धार लावून संभाजी महाराजांना सिंहासनावर स्थिर करण्यास मदत केली होती. इतिहासात खाफी खानाच्या वर्णनानुसार छत्रपती शिवाजी महाराज आग्रावरून परत आल्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांना सुरक्षित ठेवण्यासाठी उत्तरेतच ठेवलं होतं. तेव्हा त्यांच्यासोबत विश्वासू व्यक्तींमध्ये एक महत्त्वाचं नाव होतं, kavi kalush. जर खाफी खानाची ही माहिती खरी मानली तर संभाजी महाराज आणि kavi kalush यांची ओळख 1666 पासून असल्याचे आपण गृहीत धरू शकतो. जरी kavi kalush आणि संभाजी महाराज यांची ओळख 1666 पासून होती, तर शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये kavi kalush यांचा उल्लेख फार कमी आढळतो. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत ते महत्त्वाच्या पदावर पोहोचतात. ही गोष्ट अचानक घडली असेल असं वाटत नाही. यावरून हे स्पष्ट होतं की संभाजी महाराज आणि kavi kalush यांचे नाते फार जुने आणि विश्वासाचे होते. kavi kalush यांना छंदोगामात्य ही पदवी मिळाली होती, ज्याचा अर्थ सामवेदात निपुण प्रधान असा होतो. सामवेद हा एकमेव वेद आहे जो संगीतमय असून त्याचे मंत्र छंदामध्ये गायले जातात. संभाजी महाराजांवर विषप्रयोगाचा कट रचला गेला होता, तेव्हा कवी कलशांनी तो उघड केला. त्यामुळे संभाजी महाराज यांनी कटामध्ये सामील असलेले अण्णाजी दत्तो, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद आणि बाळाजी आवजी यांना कैद करून हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा दिली होती. याचा उल्लेख जयदेव शकावलीमध्ये आढळतो. kavi kalush यांनी केवळ सल्लागार कवी म्हणून नाही तर एक योद्धा म्हणून देखील जबाबदारी सांभाळल्याचे इतिहास सांगतो. 1685 साली मुघल सरदार शाहबत खान आपल्या सैन्यासह पुण्याहून बोरघाट उतरून रायगड जवळील गांगोली येथे आला होता. त्यावेळेस kavi kalush यांनी खास रायगडहून गांगोलीस गेले आणि तिथे घनघोर युद्ध झाले. या युद्धात kavi kalush यांनी मावळ्यांसह जोरदार प्रतिकार केला आणि अखेर शाहबत खानाला पराभूत करून पुण्याकडे पुन्हा पळवून लावले होते. शिर्के प्रकरणानंतर संभाजी महाराज आणि kavi kalush रायगडकडे जाण्यास निघाले असता, आता शिर्के प्रकरण काय आहे हे आमच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही डिटेलमध्ये सांगितलं आहे, ते तुम्ही नक्की बघा.
औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी मुकर्रब खानाला पाठवले. संगमेश्वर येथे संभाजी महाराज होते तेव्हा मुकर्रब खानाच्या सैन्याशी त्यांची मोठी लढाई झाली. युद्धात कवी कलशांना बाण लागला तरी त्यांनी महाराजांना सुरक्षित निसटण्याची विनंती केली. मात्र संभाजी महाराजांनी आपले सैन्य मुघलांच्या तावडीत सोडून तिथून परत करण्याचा मार्ग स्वीकारला नाही. दुर्दैवाने संभाजी महाराज आणि कवी कलश मुघलांच्या हाती लागले. कैदेनंतर संभाजी महाराज आणि कवी कलश यांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले होते. औरंगजेब त्यांना पाहून आसनावरून खाली उतरला आणि त्यांनी प्रार्थना केली. त्यावेळी कवी कलश मोठ्या उत्साहाने काव्य बोलले होते. त्याचा अर्थ, रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला बांधून आणले होते, त्याचप्रमाणे संभाजी महाराजास औरंगजेबापुढे उपस्थित केले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो, तसंच घनघोर युद्ध करून रक्ताने अंग माखलेल्या राजन तुम्हाला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश निस्तेज होतो, त्याचप्रमाणे तुमचे तेज पाहून औरंग्याच्या सिंहासनाचा त्याग करून बिछायतीवरती गुडघे टेकून नतमस्तक झालेला आहे. यानंतर क्रूर छळ करूनही दोघांनीही इस्लाम धर्म स्वीकारला नाही किंवा मराठा साम्राज्याशी गद्दारी केली नाही. त्यांच्या अटळ निष्ठेने औरंगजेब संतापला. त्याने त्या दोघांनाही मृत्यूदंड दिला. संभाजी महाराजांप्रमाणेच कवी कलशांनाही अमानुष छळ सहन करावा लागला होता आणि त्यांना वीरमरण आले. कवी कलश आणि संभाजी महाराज यांची मैत्री केवळ राजा किंवा कवी यांच्या संबंधाची नव्हती, तर ती निष्ठा, आदर, समर्पणाने बांधलेली होती. कवी कलशाने केवळ आपल्या काव्यातून संभाजी महाराजांचे गुणगान गायले नव्हते, तर संकटकाळात त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहिले होते. त्यांच्या या मैत्रीचे सर्वोच्च उदाहरण म्हणजे संभाजी महाराजांसोबत हुतात्मा पत्करलं होतं त्यांनी. ही मैत्री इतिहासात अजरामर राहील नक्कीच. तुमचं त्यांच्या मैत्रीबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच निरनिराळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DeTaali या चॅनलला सबस्क्राईब करा.